मान्यवर आणि माझ्या विद्यार्थी मैत्रिणींनो, आज दहावीचा निरोप समारंभाचा कार्यक्रम. निरोप समारंभाचा कार्यक्रम जरी असला आणि तरीही तुम्हाला असं वाटत आहे का आपण परत या शाळेमध्ये प्रवेश घेऊ शकत नाही. प्रवेश परत घेऊ शकत नाही याचा अर्थ म्हणजे आपल्याला रिवर्स यायचं नाहीये, बरोबर ना? प्रवेश जर घेतला तर आपण रिवर्स येऊ, तर आपल्याला रिवर्स न येता आपल्याला पुढे जायचं आहे. आणि पुढे जाण्यासाठी मागच्या ज्या आठवणी असतात त्यांना सोडून आणि मागे ज्या चुका केलेल्या असतात त्याच्यातनं शिकून आपल्याला पुढे जायचं असतं. भलेही 10 वर्षाचा काळ आपण इथे पूर्ण घालवलेला आहे आणि सोडून जाताना दुःख हे होतच, पण त्यासोबतच समोर आपल्याकडे उज्ज्वल भविष्य आहे. त्या समोरच्या उज्ज्वल भविष्यासाठी आता आपल्याला अथक प्रयत्न करायचे आहेत. ज्याप्रमाणे आई पिल्लांना जोपर्यंत उडता येत नाही तोपर्यंत तिला जेवण देते, तिचं संरक्षण करते. पण जेव्हा पिल्लांच्या पंखांमध्ये जोर येतो तेव्हा ते पिल्लं स्वतः त्यांचं जेवण आणि त्यांचा निवारा शोधायला बाहेर पडतात, कारण तेव्हा ते सक्षम झालेले असतात. तसंच तुम्ही सुद्धा पहिलीला जेव्हा इथे येता अगदी काही कळत नाही, पण पहिली ते दहावीच्या 10 वर्षाच्या काळामध्ये आपण एवढं परिपक्व होऊन जातो की तुम्ही जसं आम्हाला म्हणता का आई वडील शिक्षक सर्व तुम्हाला या 10 वर्षाच्या काळामध्ये परिपक्व करून बाहेरच्या जगामध्ये फाईट करायला सोडतात. कारण आता माहिती आहे का माझ्या पिल्लांच्या पंखांमध्ये जोर आहे, ते समोर आल्यानंतर कुठल्याही परिस्थितीला सामोरे जातील. त्याच्यामुळे तुम्हाला हा एक पुढच्या प्रगतीची वाटचाल करण्यासाठीचा मार्ग मोकळा दिलेला आहे. दहावीची जी बोर्डाची एक्झाम आहे, बोर्डाची एक्झाम सरांनी सांगितलं की त्याचे सराव वगैरे सुद्धा घेतलेले आहेत. तर सर्वांनी अभ्यास अगदी मन लावून करा, पेपर पूर्ण सोडवा आणि आपल्या शाळेचा 100% निकाल लावा. सर्वांना माझ्याकडून परीक्षेकरता हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद आशा मॅडम.